Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. रात्री आम्ही बरंच लेट झालो होतो, आम्हाला ट्रॅफिकही लागला, पाऊसही लागला. माझ्या मिस्टरांनी मला मोठ्या बहिणीकडे ड्रॉप केलं आणि ते छोट्या बहिणीकडे गेले ज्यांच्या घरामध्ये लग्न आहे. तर मी आता मोठ्या बहिणीच्या घरून सकाळी सकाळी तिच्या मुलीच्या घरी आले, कारण तिच्या मुलीचं पार्लर आहे. माझं मीच रेडी होणार आहे, पण मग इथं जरा तिलाही भेटायचं होतं, तिच्या बाळालाही बघायचं होतं. तर आता मी इथे आले, आंघोळ वगैरे करून तोच ड्रेस घातलाय. म्हटलं मेकअप करून साडी घालायची. तर मी आता तयार होते. जस्ट जस्ट माझं स्किन केअर करून झालं आणि ती खाली मोठ्या बहिणीची मुलगी खाली मावशीचा मेकअप करते पार्लरमध्ये, तिचं बाळ झोपलंय. मग मी म्हटलं मी वरतीच तयार होते. तर चला आता मी तयार होते आणि मग तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की मी कशी तयार झाली. आता हळदीचा प्रोग्राम आहे सकाळी 10 वाजता, 10चा 11 होईलच, तर त्यासाठी मी तयार होते. तर आता तयारी करून घेते. ही आरू, तुम्ही जर माझ्या पूर्वीपासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आरूला ओळखतच असाल. हाय आरू. इथे माझी तयारी करून झालेली आहे. माझ्याकडे ही सिल्कची साडी आहे. ही मला प्रशांतजींनी एका व्हॅलेंटाईन डेला घेतली होती की वुमेन्स डेला घेतली होती, आठवत नाही. तर ती साडी घातली मी, तिच्यावरती हे ब्लाऊज घातलं आणि अशा पद्धतीने मी सिम्पल अशी <laughs> अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. आता जरा वेळामध्ये लग्न घरी जाणार आहोत हळदीच्या कार्यक्रमाला. अरे वा, बघा किती छान दिसती माझी छोटी बहीण. हेअरस्टाईल बघू, मागे दाखव. हे बघा हेअरस्टाईल आणि बघू पुढे बघ. खूप छान तयारी केली प्रिया मॅडम. तुम्ही या ना, ज्यांनी तयारी केली त्यांनी या ना क्रेडिट घ्यायला. हे बघा, आईने केली मावशीची तयारी आणि खूप छान दिसते मावशी. चला आता लवकर जाऊ आपण. मी आता लग्न घरी आलेली आहे आणि त्यांचं लॉन्स समोरच आहे. तर त्यांच्या घरातले सगळे मेंबर लॉन्सवर गेले, आम्ही आता लॉन्सवरच जाणार आहोत. हे बघा, हे ना माझ्या बहिणीचे आजोबा आजा सासरे मोठे बुवा गोळे सर, त्यांचा हा फोटो आहे किती मोठा. आणि तरी ना मॅडम आले हा तुमच्याकडे. थांब, आजींचा फोटो घेऊ दे मला. हा नाही बेटा, चहा खारी खाऊन आली, नाश्ता झाला माझा. हे बघा इथे आजींचा फोटो आहे. आजींची पर्सनॅलिटी फार दमदार, जसा त्यांचा फोटो आहे तशीच त्यांची, म्हणजे एकदम असं दमदार व्यक्तिमत्व म्हणतो ना, तशा होत्या आजी त्यांच्या. आणि छान असे तांब्या पितळाचे भांडे असे स्टोअर केलेले आहे, खूप छान. बैलगाड्या. ते टिनूने सकाळचं काही खाल्लं नाही. हा बरोबर, पटपट खा. हा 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 इथे तीन हँडसम बॉईज बसले. हाय बॉईज. आम्ही आलेलो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी. कार्यक्रम अजून सुरू नाही झालाय, बरेचसे पब्लिक आलेलं आहे. माझी छोटी भाऊजाई स्वाती आणि इकडे बसले आपले पवार साहेब.
झगडे परिवाराचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, मित्र परिवार या सर्वांचं गोळेसर परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
हळदीच्या कार्यक्रमाची सुरुवात अशा पद्धतीने झाली. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पूर्वी फार वेगळ्या पद्धतीने सिन्नरला तरी हळद व्हायची. आता हे जे बनवलं आहे याला काय म्हणतात मला सांगता येणार नाही, पण त्याच्या आजूबाजू ह्या सर्व बायका बसल्या आहे. नवरीच्या आत्या आहेत आणि काकू आहेत, मामी आहेत, त्या सर्व तिथं बसल्या आहे. आणि आजकाल कुठलाही कार्यक्रम म्हटल्यानंतर फोटोशूटला फार महत्त्व दिलं असतं आणि बायका नटल्या थटल्यानंतर त्यांचं फोटोशूट व्हायलाच हवं. तर मी आरोहीकडे कॅमेरा दिला आणि तिला सांगितलं की सर्व ज्या बायका बसल्या आहे सर्वांना तू शूटमध्ये घे. तर मी तिला मागून खुणवते की थोडी ह्या साईडला ये. तर तुम्ही बघू शकता बरीच पब्लिक आलेली आहे, कारण त्यांचे बरेच रिलेटिव्ह आहे, बरंच मोठं कुटुंब आहे. ही बघा इथे आपली करीना देखील छान अशी तयार होऊन उभी आहे. ही बघा नवरी खूप सुंदर दिसत होती, छान तयार झाली नवरी देखील. तर तुम्ही प्रोग्राम बघणारच आहात, परंतु खूप आवाज असल्यामुळे मी या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते कार्यक्रमाच्या ठिकाणी. तर इथे नवरीची छोटी आत्याने नवरीचा हात पकडून असा एक सर्कल करायचा केला म्हणजे, आणि शूट करत असताना जे त्यांचे प्रोफेशनल शूट करणारे होते ते लोक मध्ये मध्ये यायचे, त्यामुळे मला बरीच अडचण झाली, म्हणजे प्रॉपर मी शूट घेऊ शकली नाही. ही नवरीची मोठी आत्या आता नवरीला त्या सर्कलाला काय म्हणता गं भारतीताई, ज्याच्यामध्ये नवरी बसते त्याला काही म्हणता का हळद आंघोळीच्या वेळेस? तर दोन्ही आत्यांनी चक्कर मारल्यानंतर इथे नवरीबरोबर कझन सिस्टर सगळ्या उभं राहून फोटो काढला. आणि ह्या बघा ह्या नवरीच्या चार काकू, तीन, एक मम्मी आणि तीन काकू, अशा या चौघी जणी, चौघींच्या छान साड्या आहे. आणि सगळ्या बायका A to Z जेवढ्याही बायका या कार्यक्रमासाठी आल्या होत्या सगळ्याही छान दिसत होत्या. आणि मेन ज्यांच्या घरामध्ये कार्यक्रम होता त्या सगळ्याच जणी खूप सुंदर दिसत होत्या. येलो साडीमध्ये नवरीची मामी आणि त्या मामीची सून जी की आत्ता राईट साईडला गेली. हे बघा इथे बबलीताई माझी मोठी बहीण आणि मी आम्ही ऑडियन्समध्ये बसून प्रोग्राम एन्जॉय करत होतो. आणि ह्या नवरीच्या तिन्ही आज्या, या कुटुंबाचं विशेष म्हणजे यांचं जे एकत्र कुटुंब आहे हे समाजासाठी खरोखर एक खूप चांगलं उदाहरण आहे. आजकाल असे आपल्याला एकत्र कुटुंब बघायला भेटत नाही. इथे नवरी बसली आहे, नवरीचं छान असं फोटोशूट चालू आहे आणि खूप छान झाला कार्यक्रम. हे बघा आंघोळ घालायला सुरुवात दोन्ही आत्यांनी केली. दोन्ही आत्यांनी दोघीकडून पाणी टाकलं नवरीच्या अंगावर. त्यानंतर मग नवरीची आई आणि तिन्ही काकू, एकदम सिस्टमॅटिक सगळा कार्यक्रम चालला होता. आम्हाला बघत असतानाही खूप आनंद होत होता. आम्ही खूप एन्जॉय केला हा कार्यक्रम. चौघींच्याही एकसारख्या साड्या आहे आणि चौघी अतिशय छान पद्धतीने तयार झालेल्या आहे. आता हे फोटोग्राफर जे आहे शूटिंगवाले ते त्यांचं काम करतायत, तर मी असंही म्हणू शकत नाही की त्यांच्यामुळे मला अडचण होत होती किंवा काय. आणि हे बघा हे छोटे छोटे नवरीचे भाऊ, एक भाऊ मांडीवर घेतलाय सगळ्यात छोट्या काकांचा मुलगा आणि जो पाणी घालतोय तो पण एका काकांचा मुलगा. तर ते आपल्या मोठ्या बहिणीला आंघोळ घालताय. त्यानंतर ही नवरीची मामी आणि नवरीच्या मामी भावाची बायको, म्हणजे जे पण क्लोज रिलेटिव्ह असतात ते सर्व या विधी पार पाडतात. ह्या आहे नवरीच्या सर्व कझन सिस्टर, त्यात करीना देखील आहे. करीनानी सिम्पल गेटअप ठेवला होता तिचा, खूप अशी तयार नाही झाली. हा माझ्या बहिणीचा मोठा मुलगा कृष्णा, माझ्या एक दोन व्हिडिओंमध्ये आहे, तो देखील बहिणीला आंघोळ घालतोय. आता इथे तिघं भाऊ, ही नवरीची आत्ते भावाची बायको ना, हां. आणि हा माझ्या बहिणीचा छोटा मुलगा रुद्र, तो देखील जो विधी चालू आहे तो करतोय. आणि हा मयूर नवरीचा भाऊ. तर या तिन्ही भावांनी देखील ते आंघोळ घालण्याचं हे केलं. पूर्वी फार वेगळ्या पद्धतीने म्हणजे गल्लीवर नवरीला आंघोळ घातली जायची वगैरे, पण आता हे झालेले चेंजेस बघून मलाही छान वाटतं की खूपच सुंदर. तुम्ही बघू शकता फ्लावर्सचं छान असं डेकोरेशन आहे. तिन्ही मुलं बघा किती छान दिसत आहे. प्रतीक, करीना ते देखील आपले. प्रतीकने आम्हाला सरप्राईज दिलं बाय the way, आम्हाला नव्हती कल्पना की प्रतीक येणार आहे, पण त्याला त्याच्या दीदीचा, श्रुतीचा म्हणजेच नवरीचा फोन गेला होता, तर मग तोही आला की जायलाच हवं असं. तर हे बघा, हे नवरीचे छोटे आजी बाबा, त्यानंतर काका काकू, त्यांच्या घरातले जे पण मंडळी आहे त्या सर्वांनी ते आंघोळ घालण्याचा विधी वगैरे पार पाडला. बरंच पब्लिक होतं, म्हणजे एखादं लग्नाला जितके लोक असतात तितके लोक त्यांच्या हळदीच्या प्रोग्रामला होते. एकीकडे जेवणाचा कार्यक्रमही चालू होता आणि इथे आम्ही जेवणासाठीच उभे आहोत. आता बरेच गर्दी असल्यामुळे मग थोडं वेट करावं लागत होतं. नंतर आम्हीही जेवायला बसलो.
जेवणासाठी आम्ही इथे लाईन लावून उभं होतो. आता नंबर लागला आहे, बरीच गर्दी आहे कारण की बरेच पाहुणे आलेले आहे त्यांच्या हळदीच्या कार्यक्रमाला. ऊन बरंच आहे. हे बघा, आर्यन आणि मी आम्ही जेवणार आहे आता. हो ना आर्यन?
आर्यनच्या आजीला काय आवडतं आजी तुम्हाला?
मला सगळं आवडतं.
आर्यनच्या आजीला सगळं आवडतं. आर्यनला काय आवडतं बेटा? आ बरीच गर्दी आहे, बरेच लोक आहे. बापरे. आपले प्रतीक आणि करीना मॅडम, जेवण झाले का तुमचे?
आमचे तर जेवण नाही झाले, पण इथे जोरात जेवण चालू आहे. अजून ताट वाढणं चालू आहे.
अजून वाढायचं बाकी आहे.
अजून वाढायचं बाकी आहे.
आर्यन, हाय कर.
आर्यन आर्यन, आर्यन बाय कर ना.
तो मिरची खाण्यात बिझी आहे.
हा बघा, हा माझ्या भावाचा मुलगा आहे गणेश. <laughs> आणि जेवण वगैरे चालू आहे. अनेक लोकांचे जेवण झाले. बरंच मोठं कार्यालय असल्यामुळे सगळे गेस्ट इकडे तिकडे.
मला साडी नाही पण मी शिवत नाही ना. मला आणलं का?
हा सेम हा हॅलो. लोक माहेरी कसं मस्तपैकी पदर बिदर घेऊन राहते बघा. आणि पदर याच्यासाठी घेतला की प्रचंड ऊन आहे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी, आम्हाला कोणीच नाहीये सोडायला, त्यामुळे मग मी असा पदर बिदर घेऊन म्हटलं जरा छानही वाटतो, दिसतोय छान. कुणालाही डोक्यावर पदर घेतल्यानंतर कुणालाही छान दिसतो का ग बबलू अक्का? चला चला, हे बघा किती ऊन आहे. आम्ही इतका वेळ झाडाखाली होतो, प्रचंड ऊन आणि प्रचंड गरमी आहे. कार्यक्रम झाला, अजून पाहुणे आहेत, पण म्हटलं चला आता जाऊ घरी, म्हणून आम्ही घरी निघालो जायला.
गावाकडची परिस्थिती अजूनही इतकी वाईट आहे. म्हणजे कितीला गेलेली लाईट? किती वाजेला गेली आहे? म्हणजे कधी येईल आता? संध्याकाळी 6ला. 12 वाजेला लाईट गेलेली आहे आणि संध्याकाळी 6ला येणार आहे. आणि प्रचंड गरमी, प्रचंड म्हणजे प्रचंड गरमी. आम्ही घरी आलो. मला 1-2 ठिकाणी जायचंय, पण इतकं गरम होतंय की मी चेंज केलं, गाऊन घालून घेतलं. तर इतके तास एवढ्या गरमीमध्ये छोटे छोट्या मुलं बिचारे तसेच राहतात, काय करणार आता. मोठ्या शहरांमध्ये लाईट गेली तरी 1-2 मिनिटासाठी, मुंबईलाही मी आता ठाण्याला 7 वर्ष राहिले, माझा 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, कधीच 5 मिनिटासाठी लाईट गेली असं मला आठवत नाही. हो, पावसाळ्यात कधी काही जवळपास काही झाड पडलं किंवा कुठली काही वायरिंग तुटली तर तेव्हा मग थोडा जास्त वेळासाठी, पण अदरवाईज मला नाही आठवत 7 वर्षात कधी 5 मिनिटं तरी लाईट गेली असेल. आणि आजच्या तारखेत बघा सिन्नर माझं माहेर जे आहे, तिथली परिस्थिती अशी आहे की 12ला लाईट गेली आहे, ती संध्याकाळी 6ला येणार आहे. गरमी म्हणते मी तर अच्छा प्रचंड वाईट परिस्थिती. मुळे हे बघा गावाकडचे लोक असे डायरेक्ट खाली काही न अंथरता फरचीवर मस्त झोपून घेता. <laughs> आणि हा बघा आमचा बाळ अभ्यास करतोय शर्ट बीर्ट काढून. आर्यन अभ्यास करतोय ना तू बेटा? ते आजीकडून विचारतोय हे काय ते काय. हे आमचं क्यूट क्यूट बाल, या बालाला अंघोळ घातली, या बालाला अंघोळ घातली. हे बाळ नुसतं माझ्याकडे बघतं. ही कोण आली नवीन पाहुणी आमच्या घरी? हो ना शौर्या? हे शौर्या, तुझं नाव काय? शौर्या.
नाही का?
बघ आमची शौर्या खेळता खेळता अशीच झोपी गेली. किती छान झोपली बघा मांडीवर. आणि इथे माझे मेहुणे आले, त्यांच्या पुतणी. हाय हॅलो करा माझ्या व्ह्युअर्सला.
Hello, hi.
त्यांच्या पुतणीचं लग्न आहे. हे माझे छोटे मेहुणे आहे, तर ते पत्रिका देण्यासाठी आले 2 तारखेला. तर त्याही लग्नाला जाऊ आपण. <laughs> आणि हा बघा आर्यनला खूप गरम होतंय. आर्यन, आर्यनने गरम होतंय त्याच्यामुळे आर्यनने कपडे काढून टाकले ना बेटा.
आर्यन इकडे बघ.
खूप गरम होतं ना बाई ग. जाऊ दे, लाईट येईल 6 वाजता. 6ला येईल का पण नक्की? हा ना? बस.
हे बघा गाईस, not mine, his.
हा, हे बघा, हे आमच्या सोनूची कन्या, माझ्या मोठ्या भावाचा मोठा मुलगा.
See smile. Very cute.
हाय वीर. हे माझ्या छोट्या भावाचे दोन छोटे मुलं. ए, तुम्ही दोघांमध्ये किती एज डिफरन्स किती आहे?
एक वर्ष.
हा, सारखेच वाटताय. हा आहे शंतनू आणि डुगू. डुगू, तुझं स्कूलमध्ये काय नाव आहे?
नवजीवन स्कूल.
अरे स्कूलमध्ये तुझं नाव काय?
ध्रुव. अरे वा, हा आहे ध्रुव आणि हा आहे शंतनू. तुझं पण स्कूलमध्ये वेगळं आहे काय? सर्वेश. सर्वेश आणि ध्रुव. छान छान. मला भेटायला आले माझे भाचे, मला भेटायला आले.
याचं घे थोडं.
प्रतीक आता सांभाळतय का शौर्याला? ए शौर्या, काय ग बाला, काय ग बाला? नाही नाही नाही, तुला काय पाहिजे?
नाही, मी आत्ता सरबत पिऊन आलो.
मामींनी बनवलं होतं का?
पप्पा आम्ही लिंबू घेऊन गेलो.
हा, मामी म्हणे आमच्याकडे काय लिंब नाही का? म्हटलं बाई ते तुझ्या.
हे माझ्याकडून मावशीला गिफ्ट.
हे बघा सोनू दादा, काय खाताय प्रशांतजी?
वडापाव खातोय.
हा, सासरी येऊन वडापाव खाताय.
नाही, इथला जो वडापाव आहे सद्दाम म्हणून एक माणूस बनवतो, तो खूप छान बनवतो आणि म्हणून मी तो खातो.
हा हा, आमच्या इथे वडापावची पार्टी चालली आहे. आम्ही सगळे गरमागरम वडापाव खातोय. आवडला स्वरा तुला? तुला हे पातळ कोणी घेतलं म्हटलं?
सागरच्या मित्रांनी.
केवढ्याच आहे?
असं 1000 रुपये, 1000 रुपये का?
हा का, छान आहे,
बरं, आज ओव्हरऑल कसं झालं कार्यक्रम?
छान झालं बाई.
छान का?
सगळ्या खूप छान नटलेल्या होत्या, एकदम भारी वाटत होतं बघायला, सगळ्यात छान दिसत होत्या.
हो ना.
आणि मी माझ्या लहान बहिणीच्या घरी आलेली आहे. मॅडम आहेत ह्या, दिसताय का मॅडम आरू? Madam hello everyone.
दिसताय दिसताय.
Hello everybody, good evening to all.
<laughs> आरूला Naveen cycle घेतली का? का ग आरू, का रे जय, कुठल्या कंपनीची घेतली?
हो, दिली पण, घेतली पण आणि बाई गल्लीतल्या मुलांना वाटायला सुरुवात झाली.
काय म्हणते?
कुठल्या कंपनीची घेतली सायकल?
कोणती कंपनी का?
हिरो हिरो
हिरो नाही,
हिरो नाही, दुसरी.
नको बेटा.
केवढेला केवढ्या?
चॅम्पियन आहे, चॅम्पियन.
ती 4000ला बसली वाटतं.
हो का?
4-7.
चॅम्पियनची.
आरू, तुला जय दादा जे काही सांगतो ऐकते ना तू बेटा?
हो, ऐकते ना.
ऐकत जायचं त्याचं.
परत कोणाला सायकल द्यायची नाही.
<laughs> आणि हे दोन जय आणि आरू, आरोहीला तर माझे बरेच व्ह्युअर्स ओळखता. तर जय आणि आरोही हिचे मुलं आहेत. या मॅडम ही माझ्या पाठची माझी छोटी बहीण आहे, हिचे मुलं आहे आणि आम्हाला जन्म देणारे ह्या आमच्या ग्रेट ग्रेट माताजी. <laughs> आणि आम्ही आता रात्रीचं जेवण करण्यासाठी लग्न घरी जात आहोत. सकाळचाच लुक आहे माझा.
बाई तुला बघून.
आणि लग्न घर म्हणजे उद्या लग्न आहे, किती छान सजवलंय बघा. आणि त्यांनी त्यांच्या पूर्ण बिल्डिंगला देखील लाइटिंग केलेली आहे मध्ये. आणि हे त्यांच्या बिल्डिंगचा एंट्रन्स आहे. आम्ही आता जेवणासाठी आलेलो आहोत.
आतमध्ये गेल्यावर.
हा, आणि अशा पद्धतीने त्यांच्या पूर्ण बिल्डिंगला लाइटिंग वगैरे केली आहे. लग्न घर आहे तर छान वाटतंय लाइटिंग.
एंट्रन्स पण खूप छान डेकोरेट केला आहे. रात्रीची वेळ आहे. फुलांच्या झाडाला बघा किती छान फुलं आली. हे फुलं किती छान आहे. वाव, किती छान आकार आहे बघ ना त्यांचा, मस्त. रात्रीचं फुलांना हात नसतो लावायचं, झाडांना, फुलांना, की फक्त तुळशीच्या झाडासाठीच तो नियम मला नाही माहिती. छान अशी झाडं लावलेली आहेत. आणि मी मागच्या वेळेस जेव्हा माझ्या बहिणीच्या घरी आले, बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केले होते की पूर्ण घर दाखवा, आणि खरोखर पूर्ण घर खूपच छान आहे, पण स्पेशल त्याच्यासाठी व्हिडिओ करावा लागेल. बरंच मोठं आहे. त्यांनी मेन म्हणजे खासियत अशी की 12 बेडरूम आहे आणि 12 ज्योतिर्लिंगांचे नावं ठेवले बेडरूमला. तर आता हळदीचा दिवस आहे आणि आम्ही डिनरसाठी आलेलो आहोत. आणि ह्या ज्योती मॅडम यांना तर ओळखता, माझी मोठी भाऊजाई. बघा माझे मुलं किती छान तयार झाले आत्ताच्या कार्यक्रमासाठी. ती संजना आवाज देते बघ तू.
टिनूचा ड्रेस छान आहे.
हळदीचा कार्यक्रम तर झालाच दुपारी, पण त्यांच्या घरामध्ये एका मुलाचा बर्थडे आहे, तर बर्थडे सेलिब्रेशन आता इथं जेवण वगैरे चालले सर्वांचे.
Every wedding cameraman be like.
जेवली का शारदा? आओ शारूताई, आओ शारदा ताई. हे बघा बहिणीला खाऊ घातलं जात आहे. बहीण भावाचं प्रेम. करीनाला खाऊ घालतोय. तिच्या मसाल्याच्या हातांनी तिच्या बोट सगळे क्रॅक गेलेले असताना ते तिला.
सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तू लगता है सामने सामने, तेरे पीछे पीछे चलो, तेरे पीछे पीछे चलो।
अगं सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात.
हळदीच्या दिवशी संध्याकाळी डीजे होता. आम्ही सर्वांनी डान्स केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. गाणे काय चालू आहे हे आम्हाला कळतच नव्हतं, पण आम्हाला जशाही स्टेप्स येत होता त्या आम्ही करत होतो, परंतु आम्ही खूप एन्जॉय.